नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आले मस्त अशी जुनी रेसिपी, अगदी विस्मरणात गेलेली अशी रेसिपी आहे. तर इथं दिसत असतील तुम्हाला, इथं मी शेवया घेतलेल्या आहेत, त्याही घरी बनवलेल्या, म्हणजे रव्याच्या शेवया असतात त्या घेतलेल्या आहेत मी. तर जुन्या काळी घरामध्ये शेवया केल्या जायच्या, पाटा असायचा त्याचा, पाटेवरती त्या वळल्या जायच्या. तर ह्या शेवग्यावरती बनवलेल्या शेवया शेवया आहेत. आमच्या आईच्या घरी अजूनही शेवग्यावरती शेवया बनवल्या जातात उन्हाळ्यामध्ये. आणि त्याच्यातल्या ह्या थोड्या शेवया मी घेऊन आले होते. तर त्या शेवयाचा भात आपल्याला करायचा आहे आज. तर जुन्या काळी काय व्हायचं, खूप वेळा असे पेशंट वगैरे असेल, तोंडाला चव नसेल, कोणी आजारी असेल तर खायला काय द्यायचं, तर हा शेवयाचा भात करून खायला दिला दिला जायचा पेशंटला, त्याच्या तोंडाला चव यायची त्यामुळं. आणि दुसरं काही नसायचं त्याच्यामध्ये, तूप बीप काय घालत नाहीत, फक्त शेवायचा भात आणि वरून थोडंसं गरम गरम दूध साखर घातली की मस्त लागतो, खूप हेल्दी आहे. तर चला बघूया हा शेवयाचा भात कसा करायचा. तर इथं मी अर्धी वाटी शेवई घेतलेली आहे आणि जशी आपण मॅगी नूडल्स शिजवून घेतो तसं शिजवून घ्यायचं ह्याला. तर ह्याच्यामध्ये आपण तिप्पट पाणी घालूया. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे मी, त्याच्यामध्ये पाणी घालून पहिल्यांदा ते पाणी उकळून घेऊया. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे मी. जशा आपण नूडल्स घेतो ना शिजवून तसंच घ्यायचं आहे. बघा मी तर एक वाटी पाणी घातलेलं आहे, अजून अर्धी वाटी घालूया. तिप्पट पाणी घातलेलं आहे आपण, कमी पडलं तर मी आणखी घालणार आहे. ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. थोडंसं मीठ घालूया आपण ह्याच्यामध्ये. यामध्ये मीठ आहे, त्यावरून टेस्टी लागावेत म्हणून, चवदार लागावेत म्हणून आपण थोडंसं मीठ घालूया. पाण्याबरोबर मीठ जाणार आहे, आणखी थोडंसं घातलं आणखी जास्त, त्याला उकळी येऊ द्यायची. पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा एक अर्धा चमचा तूप घालू शकता. शेवया जर तुम्हाला असं चिकट होतील किंवा चिकट खायच्या नसतील तर थोडंसं तूप घालायचं आहे. चला तर मी तूप घालते. जर कुठल्या पेशंटला वगैरे द्यायचं असेल तर नाही घातलं तरी चालणार आहे तूप, पण आपण घालूया थोडंसं, किंवा तेल घालू शकता, तेल घातलं तरी चालणार आहे. तर बघा पाणी उकळलं गेलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थो अर्धा चमचा तूप घातलं होतं, ऑप्शनलही नाही घेत घातलं तरी चालणार आहे. शेवया घालूया आता ह्याच्यामध्ये. आणि आता ह्या शेवया विकतसुद्धा मिळतात, मैद्याचं लोकं खात नाहीत आता जास्त करून, तर ह्या शेवया तुम्हाला विकतसुद्धा मिळू शकतात. आता हे चांगलं शिजू द्यायचं आहे, शेवई शिजेपर्यंत आपण त्याला शिजवूनच घ्यायचं आहे. लगेच शिजतात, जास्त वेळ लागत नाही.
थोडासा गॅस बारीक करूया आणि हे थोडंसं झाकून ठेवूया आपण. तुम्हाला ह्या शेवयाच्या पाण्याचा सुद्धा उपयोग सांगते मी. तर पहिलं काय व्हायचं, जर घसा वगैरे दुखायला लागला तर हे शेवयाच्या पाणी पिलं जायचं, त्यामुळे घसासुद्धा दुखायचा राहतो असं म्हणतात. कारण आवर्जून ते पाणी शेवया शिजवून हे पाणी काढलं जातं आणि हे पाणी प्यायला दिलं जातं. जरा बारीक करूया गॅस, एक तीन चार मिनटं शिजू देऊया. तर बघा दोन तीन मिनटं झालेले आहेत आणि बघूया आपण शेवया शिजलेत का. शिज शिजलेली आहे बघा शेवई, शेवया शिजलेल्या आहेत. आता आपण काय करूया, गॅस बंद करायचा आहे आणि ह्या चाळणीमध्ये काढून घ्यायच्या. इथं बघा मी चाळणी घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ह्या शेवया काढायच्या. त्याचं पाणीसुद्धा औषधी असतं म्हणतात की, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, घसा घशामध्ये सूज येते नाही का आणि घसा दुखतो आपला त्यावेळेस ना, तर हे पाणी आहे ना प्यायचं आहे, आपल्या घशाला आराम पडतो. मस्त झालेले आहेत बघा गरमागरम, तीनच मिनटं फक्त शिजलेले आहेत. मॅगी आपली दोन मिनटं शिजते, हे तीन मिनटं शिजलेलं आहे, झालेलं आहे तयार आणि पौष्टिक आहे मॅगीपेक्षा. इथं तुम्हाला सुट्ट्या करायच्या असतील तर ह्याच्यावरती ग पाणी घातलं तरी चालणार आहे, पण आपल्याला गरम गरम खायचं तर उगीच पाणी वगैरे घालून थंड करायचं नाही त्याला. तर चला आता सर्व करून घेणार आहे मी गरमागरम. तर बघा इथं शेवयाचा भात आहे तयार. याच्यावरती आपल्याला घालायची थोडीशी साखर, सगळं ऑप्शनल आहे बघा. इथं साखर घालायची आणि त्याच्यावरती घालायचे गरमागरम दूध, एकदम गरम केलेलं दूध घालायचं आहे. मस्त असा शेवईचा भात तयार आहे, गरमागरम दूध भात. इथं तुम्हाला तूप घ्यायचं आहे, तूप पण घेऊ शकता तुम्ही. तयार आहे आपला शेवईचा भात. हे बघा झटपट अगदी झालेला आहे तयार आणि पौष्टिक.
कोणी आजारी असेल, तोंडाला चव नसेल तरी हे पटदिशी करून द्यायचं आणि दिलं जात होतं पहिलं, आणि आमच्या घरात तर अजूनही केलं जातं. जर कोणी आजारी असेल तर त्याला हे दिलं जातं. तेलकट आणि मसालेदार देण्यापेक्षा हे दिलेलं कधीही चांगलं आणि हेल्दी असं आहे. आणि तोंडाला चवच येते बघा हे खाल्ल्यानंतर, आणि भूकसुद्धा नंतर न लागत नाही. हे खाल्लं ना पोटभरीचंच होतं हे. मस्त असा नाश्ता आहे. आणखी म्हणजे ह्या ज्या शेवया आहेत ना, तुम्ही आमरसाबरोबर सुद्धा खाऊ शकता. आमरस आणि शेवईसुद्धा खाल्ली जाते बघा ही. तर ही अशी ही आपली आहे आजची रेसिपी, मस्त अशी जुनी आणि हेल्दी अशी रेसिपी आज म्हटलं दाखवावी. खूप दिवस शेवया होत्या घरामध्ये, केलं जात नव्हत्या, आज म्हटलं कराव्या, थोडासा पोटाला आराम द्यायचा होता. तर हे खरंच म्हणजे पौष्टिक आहे. एका दिवशी जर वाटलं की जेवण नको तर हे पटदिशी करायचं आणि खायचं, मस्त अगदी पोटभरीचं पण आहे आणि हेल्दी आहे. तर नक्की ट्राय करा. आणि ह्या शेवया आता विकत मिळतात दुकानामध्ये. आपण जर घरच्या शेवया मागितल्या, रव्याच्या, मैद्याच्या शेवया घ्यायच्या नाहीत शक्यतो, तर ह्या शेवया मिळतात. तर नक्कीच आणा आणि ह्या अशा करा, मुलांनाही द्या, हेल्दी आहे. तर कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर पटपट लाईक करून टाका. नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा.